नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. 40 ते 50 वयाच्या स्त्रियांनी स्मार्ट आणि कम्फर्टेबल लुकसाठी कशा प्रकारचे ड्रेस घालावे याबद्दलच्या काही फॅशन टिप्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. टिप नंबर 1, कॉटन, खादी, लिनन अशा सॉफ्ट आणि कम्फर्टेबल फॅब्रिकचे ड्रेस तुम्ही निवडू शकता. आणि या फॅब्रिकच्या ड्रेसेसमध्ये फक्त सिम्पल पॅटर्नच नाही, तर सध्या भरपूर नवनवीन आणि आकर्षक असे प्रकार पाहायला मिळतात आणि प्रसंगानुसार तुम्ही यामध्ये वेगवेगळे पॅटर्न ट्राय करू शकता. कॉटनमध्ये अशा प्रकारचे साऊथ कॉटन पॅटर्नचे ड्रेसेस सुद्धा खूपच रिच आणि आकर्षक लुक देतात आणि यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रेसचा पॅटर्न शिवून घेऊ शकता. कॉटनमध्ये अशा प्रकारचे इक्कत प्रिंटेड, ब्लॉक प्रिंटेड तसेच लिननमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारचे डिजिटल प्रिंटेड ड्रेसेस देखील निवडू शकता किंवा प्लेन ड्रेसवर देखील तुम्ही अशा प्रकारे प्रिंटेड दुपट्टा घेऊ शकता. टिप नंबर 2, खूप जास्त डार्क किंवा मल्टी कलरचे कपडे न निवडता शक्यतो लाईट आणि सॉफ्ट कलरच्या कपड्यांची निवड करावी, कारण असे कपडे हे तुमच्या पर्सनॅलिटीला रिच आणि आकर्षक लुक देतात. आणि त्यातही लिनन फॅब्रिकचे ड्रेसेस हे तुमच्यासाठी बेस्ट आहेत, कारण लिनन फॅब्रिकमध्ये इन्सुलेशन प्रॉपर्टी असते आणि या इन्सुलेशन प्रॉपर्टीमुळे ते हिवाळ्यात गरम आणि उन्हाळ्यात गार असतात. तसेच लिननच्या ड्रेसेसमध्ये तुमची पर्सनॅलिटी देखील रिच आणि सोफिस्टिकेटेड दिसते. टिप नंबर 3, जर तुम्हाला फेस्टिवलसाठी किंवा पार्टी फंक्शनसाठी ड्रेस घालायचा असेल तर तुम्ही सॉफ्ट सिल्कच्या फॅब्रिकचे ड्रेस निवडू शकता. खूप जास्त हेवी एम्ब्रॉयडरी किंवा शिमरसारख्या चमकणाऱ्या फॅब्रिकचे ड्रेस घालणे टाळावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.